तर हाय नमस्कार. माझं वजन तुम्हाला सांगते अडोतीस किलो होतं. अडोतीस किलोमधनं परत चाळीस किलो झालं. चाळीस किलोवरनं त्या दिवशी वजन केलं. मला वाटतं कुणाला नेलतं दवाखान्यात, कुणाला नेलतं, बहुतेक कावीलाच नेलतं दवाखान्यात. आजारी पडली होती मध्ये, मग कावीला नेलतं दवाखान्यात. तर वजन केलं तर पंचेचाळीस किलो झालं होतं. काय माहिती का माझीच नजर मला लागली, <laughs> काय कळना. कारण मी सांगत सुटली होती सगळ्यांना माझं वजन वाढलं, माझं वजन वाढलं. बरेच जण मला म्हणत होते की राधा आता तुझ्या तोंडावर टवटवी आली असं तसं. आणि तेव्हापासून नाही का असंच झालंय मला. सुट्टी असली का नाही लेकरं इकडं तिकडं. आता जे एक पोरगं आलं होतं सांगायला की तुमचं पोरगं ऐकत नाही, फास्ट गाडी होती म्हणला माझं माझी, आणि गाडी आडवी घातली म्हणलं त्यानं. पडायला लागलं का गावात?
आता पाडणार तुम्ही आमच्या व्हिडिओ मध्ये गावातून.
आता तुमच्या गावातच व्हिडिओ मध्ये पाडणार हाय. <laughs> गाडी वळवा येईना काय? गाडी वळवा येईना?
तो गेला इथं.
आता तिथनं चारी खणती पडलं पडलं ग बाया गावात. आधी गाडीवर लावा की परत वळवा यायची नाही. उचलू लागू का?
पाणी ह्याला काय होतंय?
अहो उतार आहे ना इकडं, मग ते पाणी इकडेच येत या. आमच्या गावचे सरपंच यंदा आम्ही निवडून देणार आहे.
हे काय काढली?
काढायच लागले त्याच काय असतं तेव्हा. सरपंच असलं म्हणून काय गावात लागत नाही जनावराला. माझ्यासारखी ना तर मधनं मधनं नेलं असतं डोक्यावर बांधून.
जरा घेऊन जावा.
म्या नेलं असतं पण झेपायचं नाही मला. आमच्या गावाचं सरपंच आहेत म्हणजे तसं अजून नाही, पण यंदा असं सगळेजण मिळून निवडून देणार आहे आम्ही. म्हणजे आमचं ठरलंय सगळ्यांचं तसं. काय माहिती उभा राहतात का नाही, ती बी पंचायत आहे अजून. पण लय माणूस की आमच्या गावची सुधारणा होईन असं मला वाटतंय. हा आहे तर एकतर एकतर तुम्ही खाता पिता आणि जिरवायला सायकल घेऊन कुठे जाता रे? कुठं आहे सान्या?
मोठीकडे चाललंय.
कुठं आहे सान्या?
आंटीच्या घरी.
काय आंटीच्या घरी उठायचं की आंटीच्याच घरी, उठायचं की आंटीच्याच घरी.
काल शाळेत गेला नाही काय नाही, आज सायकल घेऊन आडवं त्या पोराला कोण गेलं गाडीला आडवं? सायकल ठेव इकडं. चैन नाही तिला, काय नाही, ब्रेक नाही, काय नाही. त्या दिवशी अजून महिना सुद्धा नाही झाला तेव्हा ब्रेक ही ती बसवून. हा का चैन त्या दिवशी सा सातशे रुपये घालवल्यात, साडेसातशे रुपये. म्हणलं पोरांना होईन म्हणलं खेळाय सायकल, म्हणलं लेकरं लयच T V mobile T V mobile करते. हो का चैन तुम्हाला दाखवते. हा बघा ही चैन. सण्याला बोलवून आण, पळ लवकर.
येड्या निघला सरपंचाचा. भात कशाला टाक?
तू काय करायला लागली ग?
होय होय तिथे ए येड्या,
मग व्हिडिओज करते मी.
अगं हे भात कशाला इथं टाकलाय?
भात टाकलाय तिथंच. तुम्ही कसे जनावर बांधता रस्त्याला, या जायला आम्हाला किती अडचण होती.
अगं इथं भात शिरडं कसं इकडे टाकायचं?
कुठं जरी टाकलं तरी शिरड जाते तेच.
इकडे इकडे ह्या घरात ह्या
तुम्हाला शंभर बारा सांगितलं असेल तुमचे जनावर रस्ता सोडून बांधा, रस्ता सोडून बांधा, तुम्ही ऐकता का?
अन काय ते रस्त्याला कुठं
किती वेळा तर बांधलं तिथं तळ्यावर?
कुठं रस्त्याला इथं मध्ये तिकडं पुढं आता नाही बांधत.
आता झालं दोन दिवस झालं बांधत नाही, पण त्याच्या आधी तिथंच
अगं काय होता दोन दिवस तिथं बांधली नाही बांधत तिकडं कुत्र्या पाय.
तिथनं एक तर स्कूटी घेऊन जायला ना असं सगळे गरंगळ आहे ना, मग ती म्हैस नेमकी रोडलाच बसते आणि मला भ्या वाटतं. आणि ती उठली का नाही ती मग ती शिंगण हिन बघून जास्तच मला भ्या वाटतं. मग सांगितलं का नाही पहिलं हीच आहे का नाही आता जी बोलून गेली ती हिरोईन, तुम्हाला सांगते, पहिले जाळे नव्हते तेव्हा शेरडं का नाही हे खायचे, काय म्हणतात ते झाडं खायचे. मग सांगितलं का नाही तुमची शेरडं झाडं खातात तर माझे कंपाऊंड करून घ्या की. मग कंपाऊंड करून घेतलं, मग कंपाऊंडात आतमध्ये घुसायचे. आणि मग म्हणलं का नाही हाना घ्यावं शेरडांना की, मग चिडून काय म्हणायचे माहिती आहे का, कशाला रस्त्याला झाडं लावले ते या, हा तिकडं वट्यावर लावा येत नाही का? आता तुम्ही सांगा, ह्या वट्यावर झाडं लावा येतात, लय आडवं तिडवं बोलायचे. मग एकदा काय झालं, म्हैस उतारालाच बांधली, म्हैस आणि म्हशीचं रिडकू बांधलं. मग म्या म्हणलं इथं कशाला बांधली हो, म्हणलं वर जायला येत नाही, म्हणलं मला सकाळ संध्याकाळ जायला लागतं, सकाळ सण्याला सोडायला आणि येताना म्हणलं सण्याला घेऊन. आणि ती म्हैस हलत बी नाही उठत बी नाही, त्याला दगडं बिगडं मारू वाटत नाही ते आपल्याला, मी काय मारत नाही जनावरांना. मग हाईक हाईक म्हणलं तर ते हलत बी नाही म्हैस आणि काहीच नाही. मग मी म्हणलं की तुम्ही रस्ता सोडून बांधा की, तर मला काय म्हणली रस्त्याला बांधली म्हणली, तुझ्या दारात बांधली काय म्हणली म्हैस. हा बघा असं आडवं बोलले. मग आता माझा उकंडराच आहे तिथं, मग मी टाकला भात. मग मला म्हणले रस्त्याला कशाला टाकले, मग मला पण लय आडवं बोलू वाटत होतं, मी बी रस्त्याला टाकलाय भात, मी काय तुझ्या दारात येऊन नाही टाकला. हा बघा आडवं बोलायला आपल्याला बी येतं, पण मी काय बोलत नाही कुणाला. आणि तेव्हापासून मी बोलत नाही, आता जवळजवळ वर्ष झालं त्या बाईला मी बोलत नाही, इथनं येता जाता बोलतच नाही. तिला बोलायचा प्रयत्न करत होते, आता किती दिवसानंतर आज बोलली ती.
आपण काय म्हणायला गेलं की लय आडवं बोलायचं, काय म्हणायला गेलं की लय आडवं बोला. मग आपण एवढंच सांगतो की तुमची शेरड सांभाळा, झाडं खात्यात. आणि घरी जर कोण नसलं तर सगळे वाटच लावते ती शेरडवाले. तरी ते पेरू आता मोठा झालाय म्हणून, नाही तर पेरूला एक पान ठेवत नव्हते ना. आंबं तर किती लावलं असतं आणि किती नाही. शेवटी का नाही कलमाचे आंबे लावले होतं. बरेच जण मला म्हणतात की राध्या तू आंब्याची झाडं, चिकूची झाडं ही ते लाव. तुम्हाला सांगते इतकी झाडं लावली होती ना, पण मला व्हिडिओमध्ये सांगू वाटत नव्हते. मी आताच तुम्हाला सांगते या, एवढे झाडं कलम केलेली लावली होती ना, तर शेरडांना एक सोडलं नाही. आता मला दवाखान्यासाठी इकडं तिकडं लाव जावं लागायचं, लेकरं शाळेत जायची, मग आपण गडीभरच नसलं का नाही की सगळे वाटच लागली म्हणायचं. म्हणून कंपाऊंड हे टाकून घेतलं तर कंपाऊंडात घुसते ती. आणि आपण म्हणलं का नाही की आतमध्ये आली की अहो शेरडं, मग हा ना की मग. आणि आपण कोणी नसलं का नाही आणि शेरडं खायला लागले का नाही मग हाणायचं नाही काय नाही, तसंच जगून द्यायचं. हे असल्या सवय आहे त्या लय खोनसाडवाणी करते ते. असं दुसऱ्याचं जर काय असलं का नाही, घरी कोण नसलं का नाही, सगळे वाटच लावते ते काय काय माणसं. आणि परत अजून आडवं बोलायचं आपल्यालाच, ते जनावर हाय मग तुम्हाला कोणी इकडं आणि रस्त्याला लावलं होय, रस्ता राहिला कुणीकड, कंपाऊंड टाकलं या कंपाऊंडच्या आतमध्ये येते ते शेरडं पाणी प्यायला हे ते. कधी कधी नळ मोडायची. कुठे गेलती ग?
उर्मिला वहिनीपाशी
काय केलं जाऊन?
काय ना बसलेले.
इथं बादलीभर धुणं पडलंय की सकाळपासून. आय नाही कुणाच्या घरी दारी जात, पण हो का लेकरं आमचे. आणायचं मग तिला धुयाला धुणं, म्हणायचं चल आता मी तुझ्यापाशी बसले म्हणलं आमचं धुणं धुवू लागायला. आ रोज तर करतेच की मी, शाळेतनं घरी असल्यावर तर करत जा, कामाची सवय लागते. नाहीतर नवऱ्याच्या घरी नांदायला गेल्यावर म्हणताले उंडगीच हाय, आय काय नुसते हिडिओ काढायला आणि मेकअप करायलाच होती का?
नाही ते म्हणा.
कोण नाही कसं म्हणत, तुम्हाला कोण नावं ठेवत नाही, मलाच थुकतेली पाचा पाचा पानं खाऊन आणि गाणं गाऊन. तर कावीनं तो कावीनं तेवढी भांडी घासली ते.
तेवढे भांडे घासले, मी पैसे दिलेले तिला भांडी घासायला.
कशाचं पैसे दिलं आणि पैसे आणलं कुठून तो?
काल ते दिलेलं ते माणसाने.
कोणी दिलं तर? कोणच्या माणसानं?
ए होय, मग तो माहित नाही का
काय मला नाही माहिती.
काल ते आलेलं?
अननस दिलेलं, त्यावर बोललेलं.
हां ते भेटायला आलं ना.
हा, त्यांनी काल दिलेलं, त्यातलं दिलं कावीला
हां काल एक सबस्क्रायबर लांबून आपल्याला भेटायला राशीनवरून आलं होतं येताना, आणि हे पोरांना वह्या हे आणल्या होत्या, पण व्हिडिओ केला नाही बा. तेव्हा पण मी झोपलेलीच होते, नुकतीच उठून बाहेर आले आणि ते भेटायला आलं होतं. त्यांना चहा प्या म्हणलं तर चहा बी नाही पिलं काय नाही. मग जाताना त्यांना पोरांना खायला पैसे दिलं होतं. लगेच पैसे दुकानदाराच्या भरती पेन मागायला माझ्याकड. होय सन्या, कुठल्या गाडीला आडवं गेला होता तो? त्या दूधवाल्या पोराच्या गाडीला आडवं गेलता का?
जंगल्याच्या.
हा काय हा असं कर.
शेपरला काय? हा
उरक चल मग.
चैन ठेवली नाही सायकलीला, काय नाही.
मी नाही ना नाही ठेवली.
आणि मोठी गाडी मोठी गाडी असती तर आणि फास्टच असती तर. ती पोरग मला म्हणलं गाडी माझी फास्ट असती तर म्हणलं त्याला उडवून पुढं आलो असतो, मी बी पडलो असतो म्हणला, आणि तो बी पडला असता. शापरला काय? चैन नाही काय नाही, तिला ब्रेक नाही राहिला काय नाही राहिलं, आणि उगाच घेऊन ताणायचं. कर की अभ्यास बिभ्यास. उठ उठ. ती हजाराची सांगितले ती का तुला लिहायला अंक?
हम्म.
जा लिहा जा गायबानं.
उरक इथं डोकं. अय मम्मी, इथं डोकं.
हा तर चला, हे व्हिडिओ इथं संपला. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.